हम्म. असू दे, आता शब्द दाखव.
हे बघा, तू नीट वाग नाही तर तुझी मी काढेन.
<laughs> घे. धिंड.
सुनमुख. हे आधी करायचं असतं.
अरे तू
हे हे आणि हे ह्याला काय म्हणतात?
मग आई आई बघते सुनमुख दाखव.
नाही, गप्प बस. नाही, आई
अरे हो का?
आई बघते
बघते कुठे? तू घर दाखवलंस. बरं जाऊ दे, मी दुसरा प्रयत्न करते.
हां हां हे पु पुस रांग नीट पुस.
हे हे विसर. हा विसर. काय रे हे काय कापड?
नानाची टांग कापड. लग्न झालंय, नाचायचंय. हां, अं, संगीत.
हाय हॅलो नमस्कार, मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे. दुष्यंत आणि कृष्णा आहेत माझ्याबरोबर. हॅलो.
हॅलो.
हाय.
एक छोटासा गेम खेळूया.
हम्म
अ, काही शब्द आहेत माझ्याकडे, ते तुम्हाला इनॅक्ट करून एकमेकांना सांगायचं आहे.
हम्म
सो तुमच्याशी आत्ता जे चालू आहे लग्नाचं आहे त्याच्याशी रिलेटेड आहे.
हम्म
ओके, रेडी? फर्स्ट कोण आहे?
मी करते.
हां
बाई हे का कसं?
बाई.
बरं
हम्म. मी ओळखतच नाही आता.
हे कसं दाखवतं? बरं
श- परत एकदा सांगते, शब्द आहेत त्यामुळे इझी आहे.
हम्म.
नाही.
<laughs>
बरं
बरं मी साईडला होते.
हम्म.
मी शब्दाच्या थोडासा वेगळा प्रयत्न
मी ओळखतच नाही आता.
हा
करते.
वा वा. हम्म.
हा म्हणजे जे शब्द आहे ते मी
हम्म. हम्म. झाड झाड झाडतीस, कचरा उचलते.
चालेल.
अ हे का गवत तण काढते शेतात.
हे ना म्हणजे नाही त्याला उलटच बोल, मला असं वाटतं की हा
<laughs> रांगोळी रांगोळी. <laughs> हे का आपडी तापडी. मग
नाही नाही
रंग स्वस्तिक.
बघ आधी, तू आधी नीट बघ.
हो ठीक आहे ठीक आहे, मनापासून काढ छान.
हम्म
हम्म. ठिपक्यांची रांगोळी. हम्म. संपली ती तर. हाय वर्तुळ.
नाव नाही. हा ते करेक्ट
ए एवढं मला डिटेल रांगोळीतले माहीत नाही. हा गोल गोल रांगोळी, त्याला सर्कल वर्तुळ. सिरियलचं नाव नाही आहे मग.
बरं जाऊ दे, मी दुसरा प्रयत्न करते.
हां हां हे पु पुस रांग नीट पुस रांगोळी, नीट पुस रांगोळी नीट पुस.
हे हे विसर. हा विसर, हे विसर. हा हा मी बघ,
हम्म. पदरावरती जरतारीचं.
गप ना जरा.
हम्म. असू दे, आता शब्द दाखव.
हे बघा, हे मी करेक्ट करतेय.
<laughs>
करेक्ट आहे.
हम्म. नमस्कार. संस्कार.
धन्यवाद.
रांगोळीत कुठले संस्कार भारती?
संस्कार भारती. मी म्हणलं हे नाही कळलं तर की मग नाही कळेल. स्मार्ट.
ओके,
हाताने नीट करते, एडिट नाही.
सेकंड सेकंड
अच्छा. हम्म.
आणि नीट करा, पेशन्स ठेवून. मी काही बोलले नाही.
सोपं,
हा
एकदम सोपं, एकदम सोपं आहे.
एकदम सोपं.
हा हळद, हळदी, हळदी कुंकू.
हा स्पीड पाहिजे, कळलं का? हे रांगोळ्या काढत.
ऐक ना, मी ओळखलं तुझं काय.
<laughs> काय रे असं
हा भाई भाई हा हा हम्म
हम्म. हम्म.
मुंडावळा आहे. लग्न लग्न झालंय, नाचायचंय. हां, संगीत संगीत नंतर काय, ए गोंधळ
पुसून टाक.
पुसून टाक. हां, नाचतायत. काय नाचणं, नाचण्याचं काय? लग्नानंतर काय नाचतात, कशात नाचतात? आधी संगीत, हां,
आधी नंतर दोन्ही असते.
पार्टी, हळद.
हे बघ, बघितलं ते मुद्दाम करतो की नाही?
मला जेन्युअनली येत नाही
बरं आता दुसरा ट्राय.
आता. आता नीट करा छान.
मी आता थोडस होते, मी माझं लिबर्टी घेते.
हो हो, घे.
तू नीट वाग नाही तर तुझी मी काढेन.
धिंड.
काय नीट
हे बघ, चुकीचं स्टेटमेंट आहे. माझी उत्तरं खूप.
गप्प बस. आधी काहीतरी केलं त्याच्या रिलेटेड असणार ना. धिंड का काढेन मी लग्नात?
अजून काय दृष्ट काढणार? मला नाही, मला नाही येते नीट करून दाखवायला, खरंच नाही येते.
तीन अक्षरी, तीन अक्षरी. नवरा मुलगा घोड्यावर बसून येतो.
वरात.
आह. हा.
एक मिनिट, ही कुठली वरात?
अरे वरातीत नाचतेय मी.
लग ल
वरात नीट बोल, नीट वाग नाही तर तुझी काढेन मी वरात.
नाही, आम्ही धिंड काढतो. वरात बिरात नाही, नीट वागलं नाही तर.
चला पुढे. तू दे ग दे मला. मी नाही ओळखणार आता लवकर. थांब तू बघ, तू मला आलं तरी मी नाही करणार.
अरे सॉरी सॉरी.
अरे तू काय असं करतो?
हां,
हम्म आपण तू आधी कर नीट, मी बघते.
ते हे घे. नाही, मी नीटच करतोय.
मी बोलणारच नाही लवकर तर.
हां, हे
हे काय?
धर तू पण.
हा अच्छा, काय रे हे काय? कापड.
नानाची टांग कापड.
जाऊ दे, अंतरपाट.
बदला सबका बदला लेगा.
अंतरपाट चल मग.
हां हां, नाही नाही नाही,
शब्द वेगळा
हां अंतरपाट. मंगलाष्टका. बाई माझ्यावर स्मार्ट कोणीच नाही, लक्षात ठेव.
अबे मी करतो. अरे बाप, आता मी करतच नाही नीट.
नाही नको करू. अच्छा हे हे बघ, तु तुम्हाला कळतंय का? सगळ्यात कठीण आहेत ना ते ती मला देते, जेणेकरून हे काहीही गेस मारू शकतो.
नाही नाही, मी नीट मी नीट करतोय ज्याच्यामुळे तुला पटकन कळत.
हां थांब आता, गप्पा बस.
मी कोण? मी अभिषेक, दुष्यंत, नवरा. हम्म. माझं पॅकअप कधी?
तू तू ह्या स्टेपच्या पुढे मी जाणारच नाही आता.
नवरा, वर, हम्म. वधू, धुवा, तोंड, मेकअप, मेकअप.
काय?
हां, सज सजून हां, सज मंगळसूत्र.
कुठे रेडी होते मी?
कुठे रेडी? मला मेकअप रूममध्ये.
हे नाही आता मुद्दाम करत आहे.
आरसा, आरसा, आरसा.
पहिले शब्द काय ओळखलेस तू? तू कोण आहेस, मी कोण आहे आणि त्याचं काय?
वर वधू, वर वधू, वधू कक्ष वगैरे.
<laughs>
हां हां,
जवळपास. ठीक आहे, चालेल, पण चालेल चालेल.
काय म्हणतात त्याला? हां, वरपक्षाची वरकक्ष, वधू कक्ष.
हे तू हा मला कळलं, माझी चूक कळली, पण ठीक आहे, हे करेक्ट आहे. मी जे केलं ते करेक्ट.
ए काय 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 हे नाही, हे हे वाक्य परत, हे वाक्य परत, हे वाक्य परत.
ऐकायला मिळत नाही ना.
नाही तिने नाही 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 माझा एक शब्द चुकला.
नाही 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 बाकी डिटेल नाही. नाही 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 डिटेल नाही नाही.
प च्या ऐवजी मी क वाचलं, वधू कक्ष वाचलं मी, जे होतं वधू पक्ष. ठीक आहे, पण तरी वधू is main. ते माझ्याकडे
जे ते जे रिपीट करायला सांगितलं ते केलं नाहीस. माझी चूक झाली हे म्हण.
केलंच मी. नाही नाही,
ठीक आहे, हरकत नाही. हम्म, हम्म, हम्म.
छान. मी अवतार.
अवतार
हे एडिट नाही करू शकणार हे.
नाही, मग मी कुठं काय म्हणलं?
नाही, तू मध्ये मध्ये जे बोलतोयस.
मी काहीच, मी अजिबात काही, मी सगळे, मी केवळ संसदीय शब्द वापर मी केवळ संसदीय शब्द वापरतो.
पुढे पुढे फ्रेश फ्रेश सुरुवात. हा चल बर चल. हम्म आपण दोघं निघालोय घरी, डोली. हा बोल ना बोल. हा हा अ शेला, उपर्ण, काय पदर.
काय हा काय हा शेला. हा
हम्म पदर घेऊन घरात शिरले, काय म्हणतात त्यांना?
<laughs> बरं थांब, सोपं सोपं.
हम्म तयार होती मी. आरसा,
हम्म.
सुनमुख. हे आधी करायचं असतं.
अरे तू
हे हे आणि हे ह्याला काय म्हणतात?
मग आई आई बघते सुनमुख दाखव.
नाही, गप्प बस.
अरे
आई
आई बघते कसं
हो
बघते कुठे?
कसं
तू घर दाखवलंस, ती माझ्या साईडने, तू ये चुप.
अबे माझी पदर, माझी आई वगैरे दा
कसं कसं आई बघते कसं.
संपलं. आई आई कसं कळेल मला?
नाही नाही नाही, मी हे दाखवलं पदर बाळजाबाई. आई असा कुठला पदर घेतो तू?
बाळजाबाई, मी पण पदर घेते बाय the way. असा सगळे सीन ओपन कर तू.
नको.
हां
हम्म, चला,
Okay, thank you, thank you so much.
done, thank you, bye.
thank you, bye. सांग ना मी जिंकलोय ते.
हा,
काय काही काय, कोणी जिंकलं नाही, ते मी जिंकले.
अरे मग तू कोणीच जिंकले नाही, मी जिंकले.
दोघंही जिंकलेत.
हे काय वाक्य आहे? हे काय वाक्य आहे?
नाही, हा नाही जिंकला, मी.
एकदा तुमच्या
हे मिळणार धतूर आहे.
लग्नाचं निमंत्रण द्या.
येस. हां, दुष्यंत आणि कृष्णा यांचं लवकरच लग्न होणार आहे. दुपारी एक वाजता स्टार प्रवाहावरती हळद रुसली कुंकू हसला या मालिकेमध्ये. आणि आमच्या आता मेहंदी, हळद, सुपारी झाली असेल टेलिकास्ट. हे सगळे विधी आहे. तुम्ही आत्तापर्यंत खूप छान प्रतिसाद देत आलात आणि आता कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न होणार आहे लवकरच.
सगळे विधी आहेत, मेहंदी आहे, हळद आहे, अ, सुपारी आमची तुम्ही अ, बघितली, सुपारी फुटल्याचा कार्यक्रम झाला आणि आता लवकरच लग्न पार पडणार आहे. त्यामुळे खूप मजा आहे, खूप ट्विस्ट आहेत आणि अ, मला खात्री आहे तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. तू तुला पण काय त्याच्यात ॲड करायचं आहे?
नाही नाही, सेम मम.
मम हे हे
<laughs> आणि आमच्या लग्नाला यायला लागतंय, कळलं का?
हम्म, हम्म.
हम्म.
त्यामुळे दुपारी एक वाजता स्टार प्रवाहावरती बघायला विसरू नका हळद रुसली कुंकू हसलं.